29 जून, दैनंदिन ज्ञानेश्वरी, अध्याय 14वा, गुणातीत योग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रं, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांसी. ओवी क्रमांक 91 पासून पुढे. उभय संगू पाहिले, बुद्धी तत्व प्रसवले, बुद्धी तत्वे भारले होय मन. तरुणी ममता मनाची, ते अहंकार तत्वरची, तेने महाभूतांची अभिव्यक्ती होय. आणि विषेंद्रिया गोसी, स्वभावे तव विकार भूतांसी, म्हणून येती सरसी तियेही रूपा. जालेनी विकार शोभे, पाठी त्रिगुणाचे उभे, तेव्हा ये वासना गर्भे ठाय ठावो. रुखाचा अवंका जैसी बीज कणिका, जीवी बांधे उदका भेदत खेवो. तैसी माझे निसंगे अविदा नाना जगे, आर घेवो लागे अनियाची. मग गर्भ गोळा तया, कैसे रूप तेये आया, ते परियेसे राया सृजनांचिया. पै मनिज स्वेदज उद्भिज जारज, उमटती सहज अवयव हे. व्योमवायू वशे वाढलेनी गर्भरसे, मनिजू उससे अवयव तो. पोटी सुनी तमरसे, आगळिका तोय तेजे, उठती निपिजे स्वदजुगा. आप पृथ्वी उत्कंठे, आणि तमो मात्र निष्कृटे, स्थावरू उमटे उद्भिजुहा. पाचा पाचही विरजी, होती मनबुद्ध्यादी साजी, ही हेतू जारजी ऐसे जाण. ऐसे चारी हे सरळ, कर चरण तळ, महाप्रकृती स्थूळ तेची शिर. प्रवृत्ती पेलले पोट, निवृत्ती ते पाठी नीट. सूरयोनी अंगे आठ ऊर्ध्वांची, कंठू उल्हासता स्वर्गू, मृत्युलोकू मध्यभागू, अधोदेशी चांगू नितंबूतो. ऐसे लेकरू एक, प्रसवली हे देख, जयाचे तिन्ही लोक बाळसेगा. 84 लक्ष योनी, तिये कांडा पेरा सांदनी, वाढे प्रतिदिनी बाळक हे. नाना देह अवयवी, नामाची लेणी लेववी, मोहस्तन्ये वाढवी नित्यनवे. सृष्टी वेग वेगळिया, तिया कराग्री आंगोळिया, भिन्ना भिन्न सुदलिया मुदिया तेथे. हे एकलोते चराचर, अविचारित सुंदर, प्रसवोनी थोर थोरावली. पै ब्रह्मा प्रातःकाळू, विष्णू तो माध्यान्ह वेळू, सदाशिव सायंकाळू बाळाया.
महाप्रळय सेजे खेळोनी निवांत निजे, विषम ज्ञाने उपजे कल्पोदयी. अर्जुना या परी मिथ्या दृष्टीच्या घरी युगानुवृत्तीची करी चोज पावले. संकल्पू जयाचा इष्टू अहंकारू तो विनटू, ऐसिया होय शेवटू ज्ञानी या. आता असो हे बहुबोली ऐसे विश्व माया व्याली, तेथ साह्य झाली माझी सत्ता. सर्व योनिषु कौन्तेय मूर्तय संभवन्ति या, तासा ब्रह्ममयोद निर्हम बीज पदपिता. या कारणे मी पिता महद ब्रह्म हे माता, अपत्य पंडू सुता जगडंबरू. आता शरीरे बहुते देखो न भेदे हो चित्ते, जे मन बुद्ध्यादी भूते एकेची येथे. हागा एकची देही काय अनारिसे अवयव पाही, तेवी विचित्र विश्व पाही एकची हे. पै ऊचा नीचा डहाळिया विश्वा वेगळा लिया, एकाची जेवी झालिया बीजाचिया. आणि संबंधू तोही ऐसा मृत्तिके घटू लंकु जैसा, का पटत्व कापुसा नातू होय. पुरुष आणि प्रकृती यांच्या संगापासून प्रथम महत्व ही जी बुद्धी उत्पन्न होते व तिची वाढ किंवा परिणाम म्हणून मन होते. मनाची जी श्रीममता तिच्या योगे अहंकार तत्व उत्पन्न होऊन पंचमहाभूतांची निर्मिती होते, असे भगवान श्रीकृष्ण अर्जुनास सांगतात. आणि या पंचमहाभूतांचे पंचविषय व इंद्रिय यांची नैसर्गिक ग्रंथी असल्याने तीही तिच्याबरोबरच उत्पन्न होतात. विषय व इंद्रिय यांच्या विकारांच्या पाठोपाठ गुणक्षोभ उभा असतोच. त्या योगाने वासनेप्रमाणे जीव जागोजागी बीजरूपाने वास करतो. बीजाला पाणी पोहोचतात त्यात जीव उत्पन्न होऊन जसा त्याला अंकुर फुटून झाडाचा आकार येतो, त्याप्रमाणे माझ्या संघाच्या साहाय्याने अविद्येला अंकुर फुटून नाना प्रकारच्या जगाचे कोंब येतात. अर्जुना, मग त्या गर्भगोळ्याला कोणता आकार प्राप्त होतो ते ऐक. त्याला अंडज, स्वेदज, उद्भिज व जारज असे निरनिराळे अवयव प्राप्त होतात. ज्या गर्भगोळात आकाश व वायू या भूतांचा अंश अधिक असतो तो जीव अंडज रूपाने बाहेर येतो. तम व रज या गुणांनी युक्त असून ज्यात जलांश व तेजांश अधिक असतो तो स्वेदज रूपाचा होतो. कनिष्ठ जो तमोगुण त्याने युक्त असून त्यात जल व पृथ्वी यांचा अधिक अंश असतो तो उद्भिज होय. पाच महाभूतांच्या सत्व रजोगुणापासून पाच ज्ञानेंद्रिय व पाच कर्मेंद्रिय उत्पन्न होऊन ज्यांना मन व बुद्धी यांची जोड अथवा सहाय्य आहे असे जे जीव ते जारज होय. याप्रमाणे या चार योनी यांचे दोन हात, दोन पाय व अष्टधा प्रकृती ही ज्यांचे मस्तक आहे प्रपंच हे ज्याचे पोट असून निवृत्ती ही पाठ आहे व देवयोनी ही ज्यांची 8 ऊर्ध्वांगे कमरेवरील भाग आहेत. स्वर्गलोक हा कंठ, मृत्यूलोक हा मध्य म्हणजे कंबर व पाताळलोक हे ज्यांचे नितंब आहेत. असे एक बालक या मायेला झाले. तिन्ही लोकांचा विस्तार ह्या त्या मुलाचे बाळसे म्हणजे पुष्टी होय. 84 लक्ष योनी ह्या त्या बालकाच्या बोटांची पेरे व सांधे असून ते बालक रोज वाढतच आहे. नाना प्रकारचे देह, अवयव व नामे ही त्या बालकाची अलंकार लेवून ही माता म्हणजेच माया त्याला नित्य नवे मोहरूपी स्तन्य देऊन वाढविते. अनेक वेगवेगळ्या सृष्टी ह्या त्या बालकाच्या करंगळ्या असून व बोटे असून भिन्न भिन्न आकार ह्या त्यातील अंगठ्या आहेत. असे हे एकुलते एक अविचारी म्हणजेच अज्ञानी व सुंदर याच्या रूपाचा विचार केला नाही तोवरच सुंदर दिसणारे चराचर विश्वरूपी बालक प्रकृतीने निर्माण केले. ब्रह्मा हा त्या बालकाचा प्रातःकाल म्हणजे उत्पत्ती, विष्णू हा मध्यान्ह म्हणजे स्थिती व शंकर हा सायंकाळ म्हणजे प्रलय असा त्या बालकाचा नित्यक्रम आहे. जगताचे अनेक व्यापार करून विश्रांती करता हे बालक प्रलयशय्येवर झोपी जाते व पुन्हा उत्पत्ती काळी विषमज्ञानाने जागृतावस्थेत येते. अर्जुना, याप्रमाणे मिथ्या जे अज्ञान त्याच्या व्यवहारात नवीन युगारंभ काळी हे बालक चालू लागते. संकल्प हा ज्याचा मित्र व अहंकार ही ज्याची शोभा असे जे हे बालक त्याचे आत्मबोध हे मरण होय. आता हे लांबलेले भाषण पुरे. ही माया अशा प्रकारच्या विश्वाला जन्म देती झाली व तिच्या या कार्यात माझ्या सत्तेची मदत होते. या कारणास्तव अर्जुना, मी पिता व प्रकृती माया ही माता व सर्व जगत हे अपत्य होय. आता या जगात अनंत प्रकारची शरीरे पाहून तुझ्या बुद्धीत भेद येऊ देऊ नकोस, कारण मनबुद्धी व पंचमहाभूते ही जगातील 8 तत्वे आहेत, ती एकच आहे. अरे, एकाच देहात भिन्न भिन्न अवयव नसतात काय? त्याप्रमाणे ही विचित्र विश्वरचना एकरूपच असते किंवा वरच्या खालच्या व भिन्न भिन्न आकारांच्या अशा फांद्या एकाच बीजाला झालेल्या असतात. आणि माझा व जगाचा संबंध कसा आहे म्हणशील तर मातीचे मूल जसा घट किंवा कापसाचे नातवंड जसे वस्त्र, सूत म्हणजेच पिता आहे. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.